हा, हसू नका, तसंच राहा. ओके ओके
ओके बस.
तर मित्रांनो, आज आपला सेकंड डे, दुसरा दिवस आणि सकाळ सकाळी आमचे परम मित्र आपल्याला बघू शकता तुम्ही यांना.
सोनू आणि तू पाण्यात मिरच्या वाळत घालल्या.
ते सध्या तोंड दाखवू शकत नाही, एक स्माइल नाही दाखवू शकत.
आता एकदम किक वाली, किक वाली.
आणि त्यांच्या साईडला आपले कांचा भाई एकदम तयारीत.
नमस्कार म्हणजे
काय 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 बोलता कांचा भाई?
पहिला सीन
म्हणायला गेलं.
अरे बोला.
हे यार केटू झाल.
ती बादली आहे.
विशाल भाई बादली घेऊन ये, चल.
ना नको.
जरासा हात दे, हात दे जरासा, माझ्या नाही बघायला लागल.
हा, थांब ते डोक्यावर.
ब्रो, पहिला सीन आहे, काय फील होतंय? How the जोश?
हा, काय नाही, नॉर्मल वाटतंय. काशाबाईसाठी काहीतरी करतोय, जीवाला शांती वाटतंय, बरं वाटतंय. बस लाईक करा, फॉलो करा, बघूया पुढे.
ये शूटचं नाव आहे पाणी पाड्या शूट. म्हणजे भाई हा बरोबर, पाणी पाड्या फवारणी शूट, फवारणी शूट.
बाहेरवाले बोलवलेले आहेत.
16 लिटर पाणी संपवलंय फक्त 2 शूटला. आणि जर अजून तिसरा शूट असेल तर मग भाई 16, 32, 64 असते असते पूर्ण अख्ख्या गंगावण्या गावाचं पाणी संपवून टाकू. काय विषय नाही तेवढा.
पंपवाल्याला हॉस्पिटल मध्ये न्यायला हरमेट.
जर काश भाईचा असेल साथ तर डरने की काय बात. आणि जेव्हा हिरो असेल आपला कांचा भाई.
यार बस कर.
आणि तुम्ही ऐका, तुम्ही कॅरेक्टर तशी राहा, म्हणजे तुम्ही आसपास लक्ष नका द्या, म्हणजे असा धुंदीत असा असा काय असा करा म्हणजे.
I love you यार.
कॅरेक्टर तशी राहा जरा, ना तर एखाद मिरचू का. त्यासाठी एक खास सॉन्ग. चारू ग चारू सोडली तुझ्यासाठी दारू आता तरी. तर सॉन्ग पूर्ण नाही होऊन देते, जाऊ दे, चल काय विषय नाही.
लाजली बेचारी.
आता तरी घेना जवळ नको मला दूर सारू, चारू ग चारू सोडली तुझ्यासाठी दारू.
चारू ग चारू.
जरासा पटकन आहे पाणी भारी
अरे काय, सकाळ सकाळ आपली शूटिंग चालू आहे, पण कसा विषय आहे ना, पण जरा स्माइल नाही करू शकत, काय नाही करू शकत, तर जीवाला बरं नाही वाटत आहे हो.
मोठू खालून पाणी मार म्हणजे असं. नाही, आता ब्लर घेतलाय.
आता पाणी आहे तर गाडी धुवायला नाही.
पेशरनी गाडी.
बरं आहे गाडी.
स्लो करायचा. हा, स्लो येईल त्या.
स्लो मोशन
क्रिएटिव्हिटी ऑन पीक गांजाबाईची.
गांजा बाय.
इंट्रोडक्शन, त्याचं नाव आहे विशाल निरगुडे, आपल्या काशबाईचा Assistant director, manager, videographer, editor, choreographer,
hacker.
photo घ्यायची.
all in one.
आता कंचा लगेच सीन घ्यायचा गाड्याचा.
गाडीचा तिकडे घ्या का?
हा.
हेट घेतला तरी काय?
पण म्हणजे ते जरा पुरी पाहिजे, म्हणजे 3-4 चालते.
तर मित्रांनो, काय बोलू शकता ह्यांच्या ह्या गाण्यावर?
मी असं सांगू शकतो की आमचा कांचाबाई टॉप लेवलचा थांब जरा, दिसत नाही असा इकडून इकडून टॉप लेवलची ऍक्टिंग करीत हो. पण काय विषय झालाय सध्या, लाज शरम लज्जा काहीतरी काहीतरी दाखवून दिले.
आहे माणसाला काहीतरी, ती त्यांनी दाखवून दिली आहे आता.
म्हणजे भाई जरा जास्तच, भाई जरा जास्तच नर्वस फील होतोय गाईज. फॅमिली, मित्रमंडळी, शुभकामना आहे
आता आम्हाला पण समजलं की हाय का भाई, कांच्या भाई मध्ये काहीतरी आहे लाज लज्जा.
भाई. इथं कोणाची तिली असते ना, तुझ्या आम लकी पर्सन असतो. उदाहरणार्थ मी.
So lucky
Yo boy, you know what I think, मला असं वाटायचं,
रॉंग आहे ते.
की ती फक्त माझे आहे.
हा,
पण 2 वर्षानंतर मला समजलं
किती तुझी सोडून सर्वांची आहे.
मी फक्त तिथं होतो.
अपलोड करायचं ना तो.
तर काय, जस्ट केतन भाईनी एक हिरोईनीसाठी शायरी सांगितली मला आणि आपण ती बोलूया आता.
हा हा हा,
ए हिरोईनी, लवकर.
दिल की बात है हमारे, वो दिल की बात, लेकिन वो हमने बात इसके साथ शेयर की और ये अभी So continue.
ते असत आणि मी आता शेअर करणार आहे.
Choreographer अशी अवस्था होते.
और या कारडा
हाय,
फाटले रे.
हे पण अपलोड करू आपण.
लाईक करो, शेअर करो.
सबस्क्राईब करू आणि कांच्या भाईला अनफॉलो करून टाका साल्याला. चला, flop actor.
बेइज्जती.
2 + 2 is equal to 2.
QR code scan.